नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासासाठी काय बनवायचे आपल्या सर्वांना पडलेला हा प्रश्न आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी झटपट तयार होणारी उपवासाची इडली आणि सांबरची रेसिपी. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. इथं मी एक कप असं वरई घेतली आहे, म्हणजेच भगर, उपवासाचा तांदूळसुद्धा म्हटला जातो ह्याला. तर एक कप अशी वरई घेतली आहे. ही वरई आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली आहे. साबुदाणा घेतला आहे अर्धा कप असा. हा लहान साबुदाणा आहे, तुम्ही मोठासुद्धा घेऊ शकता. तर हे दोन्हीही मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला आता बारीक रव्यासारखं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बारीक रवा असतो ना, त्याप्रमाणे मी वाटून घेतला आहे. म्हणजे आपली इडलीसुद्धा खूप छान होते. तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ बनवून घेतलं आहे भगर आणि साबुदाण्याचं. तर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. ज्या कपने वरई घेतली त्याच कपने मी दही अर्धा कप असा घेतला आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला पण कमी जास्त पाणी जास्त वापरायचं नाही, योग्य तेच प्रमाण वापरायचं पाण्याचं. तर पुढे जाऊन सांगेलच मी किती पाणी लागलं ते. तर थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि थोडं थोडं करून मी पाणी घेऊन गुठळ्या न करता हे मिश्रण बनवून घेत आहे. तर ह्या पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार आहे. तर इथं मला एक कप वरईसाठी एक कप असं पाणी लागलं. तर आपण हे साईडला ठेवूया भिजवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर इथे सांबरची तयारी करूया. लाल भोपळा घेतला आहे, रताळं घेतलं आहे आणि बटाटा घेतला आहे. तुम्हाला जेवढं sambar बनवायचं आहे तेवढं घेऊ शकता. इथं मी लहान बटाटा घेतला आहे साल काढून आणि अर्ध रताळं घेतलं आहे साल काढून आणि लाल भोपळा घेतला आहे थोडासा पन्नास ते शंभर ग्रॅम असा. तर ह्याच्या फोडी करून घेतल्या, धुवून घेतलं आणि आत्ता हे आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. कुकरमध्ये पण लगेच शिजलं जातं, कुकरमध्ये पण टाकू शकता, पण कढईतसुद्धा लगेचच शिजतं हे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, उपवासासाठी चालते तीच टाकायची. तर इथं मीठ चवीनुसार टाकलं आहे आणि दीड ग्लास पाणी टाकून आपल्याला हे चांगलं शिजवून घेतलं आहे.
तुम्ही पाहू शकता बारीक आचेवर हे छान असं बटाटा, रताळं आणि लाल भोपळा शिजवून घेतला आहे. तर आपल्याला हे मॅश करून घ्यायचं. बटाटा, रताळं आणि लाल भोपळा छान असं मॅश झालं आहे, मऊ असं. तर आपण ह्याला तडका देऊन घेऊया. त्याच्या भांड्यात एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. जिरी पाव चमचा टाकले आहे. हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या आहेत एक ते दोन. अद्रक टाकलं आहे एक इंच कट करून आणि लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहेत एक अशा एक अर्धे अर्धे तोडून आणि लाल मिरची पावडर एक चमचा अशी टाकली आहे. तर ही चांगली मिक्स करून घेऊया तेलामध्ये आपण आणि ह्याच्यावर तडका देऊन घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तडका द्यायचा. खूप छान होतं हे sambhar. नक्कीच तुम्ही इडलीबरोबर खाऊन पहा. उपवासाच्या दिवसात एनर्जी टिकून राहण्यासाठी सुद्धा हे sambhar खूप छान आहे, कारण रताळे आहे, बटाटा आहे आणि लाल भोपळासुद्धा आहे. आपल्याला उपवासाच्या दिवसात कमजोरी पण येणार नाही, म्हणून हे sambhar खूपच उपयुक्त आहे. नक्कीच बनवून घ्या, बनवून पहा, इडलीसोबत छान लागतं. तर आता हे इडलीचं पीठसुद्धा छान असं भिजलं आहे. पंधरा ते वीस मिनिट झाले आहेत. मीठ चवीनुसार टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आणि इनो फ्रूट सॉल्ट एक सॅशे टाकलं आहे. वरून दोन चमचे पाणी टाकलं आहे आणि हे चांगलं मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. एकाच दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं हे पीठ हलकं होतं आणि इडल्यासुद्धा खूप छान जाळीदार होतात. एकाच दिशेने छान असं एक दोन मिनिटासाठी फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इडलीच्या ह्या पात्रांना मी अगोदरच तेल लावून घेतलं आहे ब्रशने आणि आता आपण हे मिश्रण टाकून घेऊया यामध्ये. एकीकडे इडली पात्रात मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि हे इडलीचं पीठ आपण ह्यामध्ये टाकून घेऊया अशा पद्धतीने. आणि पंधरा मिनिटासाठी ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान होते, जाळीदार होते. त्याच पद्धतीने ह्या भांड्यात पण भरून घेऊया. पाणी छान उकळलं आहे. आता आपण हे इडली वाफवण्यासाठी ठेवूया अशा पद्धतीने. बारा ते पंधरा मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनिटानंतर पाहूया आपण ही इडली खा किती छान अशी वाफवली गेली आहे. पंधरा मिनिट झाले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान टम्म फुगली आहे ही इडली, जाळीदार झाली आहे, मऊ झाली आहे. चमचासुद्धा क्लीन येतोय, म्हणजे ह्याचा अर्थ आपली इडली छान शिजली आहे. तर ही थंड होऊन आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने.
खूप छान ह्या पद्धतीने इडली तयार होते. तर नक्कीच तुम्ही बनवून पहा. ह्या इडलीच्या रेसिपीमध्ये तुम्ही काय काय बदल करू इच्छिता ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. छान अशी इडली झाली आहे तयार. तर आपण ही सर्व करूया सांबरसोबत. तर इडली ठेवली आहे एका भांड्यामध्ये, तर आपण sambar टाकून घेऊया ह्या पद्धतीने. खूप छान लागते ही इडली आणि sambar, नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.